तर गुढीपाडवा हा सण हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवसापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होत असते. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये हा सण मोठ्या उत्सवात, आनंदाने आणि उत्सवाने साजरा केला जातो. घरोघरी गुढी उभारली जाते. हे समृद्धीचे आणि आपल्या घरामध्ये शांततेचं वातावरण करण्यासाठी व आपल्या घरात सुख, समृद्धी आणि आनंदाचं प्रतीक म्हणून ओळखलं जाते. हिंदू धर्मामध्ये दर महिन्याला अनेक उपासक किंवा आपल्या घरातील स्त्रिया असेल, महिला असेल, उपास करत असतात. तर हा सण जो आहे हा 3.5 मुहूर्तापैकी एक सण म्हटला जातो. असं म्हटलं जाते की या दिवशी काही उपवास किंवा सेवा केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. हा सण दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला साजरा केला जातो. आपल्या हिंदू नववर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होत असते. हा सण आपल्या देशभरामध्ये मोठ्या आनंदात आणि मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. हा सण विशेषतः महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. महाराष्ट्रात गुढीपाडव्याला एक वेगळंच महत्त्व आणि उत्सव असतो. अशा परिस्थितीमध्ये या गुढीपाडव्याच्या दिवशी शुभ मुहूर्त कधी आहे, पूजा कशी करावी व त्याचबरोबर चुकूनही ह्या चुका करू नये आणि त्याचबरोबर हे जे फूल आहे हे कुठे दिसले तर अजिबातच सोडू नका, कारण हे जे फूल आहे हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर हा मंत्र म्हणावा आणि चुकूनही या दिवशी ही जी भाजी आहे ही भाजी घरामध्ये बनवू नका. त्याचबरोबर कोणते नियम पाळावेत आणि गुढीपाडवा 30 मार्चला आहे की 29 मार्चला आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण.
तर हा महिना अत्यंत शुभ मानला जातो. हा जो दिवस आहे हा भगवान शिव व माता लक्ष्मीला आणि माता पार्वतीला समर्पित असतो. तर असं म्हटलं जाते की या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने आणि भगवान शिवशंकराची आराधना केल्याने आणि त्याचबरोबर या दिवशी ब्रह्मदेवाची पूजा केल्याने सर्व विश्वाची निर्मिती केलेली आहे ब्रह्मदेवाने या दिवशी, म्हणून श्रीहरी विष्णूबरोबरच ब्रह्मदेवाची एकत्रित पूजा केली जाते. असं म्हटलं जाते की आपल्या जीवनात सुख समृद्ध, घरामध्ये दारिद्र्य गरिबी येत असेल तर भगवान श्रीहरी विष्णूची आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. कारण या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत असतात. म्हणून अनेक ठिकाणी काही व्यक्ती शिवशंकराच्या मंदिरामध्ये जात असतात. शिवशंकरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी काही उपायसुद्धा करत असतात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा म्हणू शकता. तर आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी हे जे फूल आहे हे तुम्हाला कुठेही दिसत असेल किंवा एखाद्या झाडाला दिसेल तर अजिबातच सोडू नका, कारण हे जे फूल आहे हे तुमचं आयुष्य जे आहे ते पूर्ण बदलून टाकणार आहे. म्हणून तुमच्या आयुष्यामध्ये नवनवीन व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये व कोणत्याही कार्यामध्ये तुमची यशप्राप्ती मिळवून देणार आहे. हे जे फुल आहे ही तुमची गरिबी कायमची निघून जाणार आहे. या फुलाने घरातील आजारपण निघून जाईल, 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होऊन आणि कोणत्याही समस्या असेल हे तुम्हाला जीवनामध्ये कधीही उद्भवू देणार नाही. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर हा उपाय तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही करू शकता. की असं म्हटलं जाते की गुढीपाडवा आल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये राहण्यासाठी या दिवशी चुकूनही मांसाहारी पदार्थ खाऊ नये, केस कापू नये, त्याचबरोबर नखे कापू नये, मिशी करू नये आणि मांसाहारी पदार्थाबरोबरच वांग आहे किंवा कांदा लसूण भाजीमध्ये वापरू नये. असं म्हटलं जाते की उडदाची डाळ, मसूरची डाळ ह्या जर भाज्या आपण घरामध्ये बनवल्या तर माता लक्ष्मी आपल्या घरातून कायमची निघून जात असते. म्हणून चुकूनही ह्या भाज्या बनवू नका. या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम हे जे फूल आहे तर हे फूल आहे ते बघा. तर हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे तर पहा, आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात, नोकरी प्राप्ती होत नाही किंवा सरकारी नोकरी लागत नाही, भरपूर प्रयत्न करत आहात तरी घरामध्ये सुख समृद्धी राहत नाही, घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होत आहेत, घरामध्ये जे कर्ज आहे ते भरपूर वाढलेलं आहे ते सुद्धा कमी होईल. तर पहा, आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात, आपण प्रयत्न करत असतो पण आपल्या नशिबाची आपल्याला साथ मिळत नाही किंवा आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असेल किंवा काही इच्छा आपली अधुरीच राहत असते किंवा आपली काही इच्छा असेल ती अधुरीच राहते, ती पूर्ण होत नाही. म्हणून आपल्या कुंडलीतील काही ग्रहदोष असेल किंवा आपल्या कुंडलीमध्ये मंगळदोष साडेसाती चालू असेल किंवा तुम्ही हातात काम घेतलेलं असेल ते पूर्ण होत नाही, म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, तुमची कोणतीही इच्छा असेल किंवा धनप्राप्ती असेल, यशप्राप्ती असेल तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे चला तर जाणून घेऊया. तर पहा, आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये अनेक झाडे आहे ज्यामध्ये देवी देवतांचा वास असतो. वनस्पती आणि फुलांचा उल्लेख केलेला आहे जे घरात लावल्याने सकारात्मक ऊर्जा मिळत असते. तेथे धनाची देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आणि वर्षाव कायमस्वरूपी आपल्या घरावर राहत असतो. असंच एक फूल म्हणजे ब्रह्मकमळ, जे माता लक्ष्मीसह महादेवाला खूप प्रिय आहे. ब्रह्मकमळ लावण्याचे फायदे जाणून घेऊयात. तर पहा, हे फूल ब्रह्मदेवाचे रूप आहे.
ब्रह्मकमळ असे या फुलाचं नाव आहे. हे ब्रह्मदेवाचे प्रतीक मानले जाते. हे फूल जिथे उमलते किंवा ज्याने उमललेले पाहिलेले असेल त्यांच्या जीवनात सुख समृद्धी नांदत असते. तसंच घरात हे झाड लावल्याने वाईट शक्तीचा किंवा कोणाची नजर घरामध्ये लागत नाही. हे फुले जिथे आढळतात तिथे वास्तुशास्त्रानुसार ही फुले रूपकुंड, केदारनाथ इत्यादी ठिकाणी आढळतात. हे रोप घरात लावल्याने अशुभ परिणाम आपल्या घरावर होत नाहीत. हे फूल घरातील ब्रह्मस्थानावर ठेवावे, ज्याला जास्त सूर्यप्रकाशाची गरज नाही. नशीब आपल्याला साथ देत नसेल तर जसे ब्रह्मकमळ फुलते तसेच माणसाचे भाग्यही वाढत असते असं म्हटलं गेलेलं आहे. या फुलाची लागवड केल्याने वाईट गोष्टी सुधारू लागतात, घरात सुख समृद्धी नांदत असते. देवी लक्ष्मीला प्रिय आहे हे ब्रह्मकमळ. ब्रह्मकमळ देवी लक्ष्मीला आकर्षित करत असते. आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी आवर्जून ब्रह्मकमळाचं झाड लावावे. ती घरात ठेवल्याने किंवा पूजेदरम्यान माता लक्ष्मीला हे फूल अर्पण केल्याने ती लवकर प्रसन्न होते. पांढऱ्या रंगाचं ब्रह्मकमळही शिवजींना अतिप्रिय आहे. तर हे फूल तुम्हाला घरामध्ये सकाळी घेऊन यायचं आहे. तुम्ही विकत घेऊन आणू शकता किंवा तुम्हाला कुठेही दिसत असेल किंवा तुम्हाला कुठेही दिसलेले असेल, सापडलेलं असेल तर तुम्ही आणून पूजा अशा पद्धतीने करू शकता. जर तुम्हाला सोमवारच्या दिवशी हे फूल मिळालं नाही किंवा शुक्रवारच्या दिवशी हे फूल तुम्हाला मिळालं नाही तर तुम्ही कोणत्याही शुक्रवारी किंवा सोमवारी हा उपाय करू शकता. तर पहा, आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पाणी पिण्याचं भरून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला शुद्ध गंगाजल अर्धा चम्मच टाकायचा आहे आणि त्यानंतर हे जे फूल आणलेलं आहे हे ब्रह्मकमळाचं फूल हे आहे, तर हे फूल आपल्याला या कलशामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला घरामध्ये जसं आपण गोमूत्र शिंपडत असतो घरामध्ये तसंच शिंपडायचं आहे. आपल्या घरामध्ये संपूर्ण बेडरूम असेल, हॉल असेल किंवा किचन असेल, संपूर्ण घरामध्ये आपल्याला हे गोमूत्र शिंपडायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तर हा मंत्र असा आहे, श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिरात गेल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला उत्तर दिशेला बसायचं आहे आणि त्यानंतर आपण जे जल घेतलेलं आहे, ज्यामध्ये आपण गंगाजल टाकलेलं आहे, ब्रह्मकमळाचं फूल टाकलेलं आहे, त्याचबरोबर एक तुपाचा दिवा आपल्याला सोबत घ्यायचा आहे. प्रथम आपल्याला जल अर्पण करायचं आहे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणायचा आहे. आणि हे जे फूल आणलेलं आहे हे फूल आपल्याला शिवपिंडीवर, शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना आपल्याकडे जे कमळाचं देठ आहे ते यायला हवे अशा पद्धतीने आपल्याला हे अर्पण करायचं आहे.
आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ही शिवशंकर यांना बोलायची आहे, ज्यामुळे कोणत्याही कठीणातील कठीण समस्या ह्या दूर होत असतात, अडलेली कामं दूर होत असतात, नोकरी प्राप्ती लागत असते. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मीला आणि ब्रह्मदेवाला ब्रह्मकमळ जे आहे ते अर्पण करावे, ज्यामुळे घरात सुख समृद्धी नांदत असते आणि माता लक्ष्मी घरामध्ये आकर्षित करण्यासाठी आवर्जून ब्रह्मकमळाचे झाड लावावे. ईशान्य कोपऱ्यात किंवा तुम्ही पूर्व दिशेला लावू शकता. अशा पद्धतीने या नियमांचं पालन करावं. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.